कोणती वेळ आपली शेवटची असेल सांगता येत नाही. त्यामुळं आपल्या लोकांना वेळ द्या, तुमची इच्छा पूर्ण करा, दुसऱ्यांवर जे प्रेम करतो आपण ते वेळेवर व्यक्त करा, माफ करायला शिका आणि आपलं आयुष्य आनंदात जगूया, कारण वेळ कधी येईल कळणार नाही. तर नमस्कार मंडळी, मी रंजना या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज नेहमीसारखंच मी थोडंसं व्यक्त होणार आहे आणि माझ्या मनामध्ये जे थोडंसं साठलेलं आहे किंवा जे माझ्या मनात चलबिचल चाललेली आहे ते मी तुमच्यासोबत बोलणार आहे. खरं तर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती मी दोन दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण काही करण्याची इच्छाच वाटत नाही, मनस्थितीच छान नाही वाटत, त्यामुळं मी व्हिडिओ केला नाही. पण आता म्हटलं की जे मनामध्ये चालले दोन दिवस झालं त्याविषयीच मी थोडासा व्हिडिओ बनवते आणि माझी इच्छा मी व्यक्त करते. तर तसं तर एक चार आठ दिवसाखाली माझ्या पार्लरमध्ये अशा गप्पा चालल्या होत्या, त्यामुळंच मी थोडीशी डिस्टर्ब झाली होती, थोडेसे विचारात पडले होते. आणि जस्ट आत्ताच आपल्या दोन दिवसाखाली अजितदादाचं जी घटना घडली त्याच्यामुळं तर अजून इतकं म्हणजे खूपच दुःख वाटायला लागलेलं आहे. तर त्यावरून मी असं वाटलं की जे मनामध्ये चाललेलं मी तुम्हाला सांगते. तर एक आठ दिवसाखाली ज्यावेळेस मी काम करत होते ना पार्लरमध्ये, त्यावेळेस एक दोन क्लायंट असे आले की ते जरा दुःखात होते आणि मग मी काम करत करतच त्यांच्याशी गप्पा केल्या की काय झालं, कसं झालं. तर मग त्या सांगत होत्या की आमच्या घरामध्ये त्यांच्या नातेवाईकामध्ये एका लेडीजला बी पीचा त्रास हा लो म्हणजे बी पी लो झाला आणि त्यामुळे तिला त्रास झाला आणि दुसऱ्या दिवशी शेवट म्हणजे सकाळी सकाळीच तिचा मृत्यू झाला. तर तिला अगदी एक सात आठ महिन्याचं मूल होतं. त्यांची एक घटना झालीच. मग थोड्या वेळाने अजून एक क्लायंट आल्या, मग त्यांच्याशी पण असंच गप्पा मारताना मी विचारले की तब्येत व्यवस्थित दिसत नाही तुमची, काय झालं? तर मग त्या सांगत होत्या की आमच्या घरामध्ये ना आता सध्याला खूप म्हणजे असे घडामोडी झाल्यात, आजार पण झालेला आहे, मृत्यू झालेला आहे. तर मग त्यांना विचारले मी काय झालं नक्की, तर मग त्या बोलत होत्या की त्यांच्या सासऱ्यांना वगैरे बी पीचा त्रास झाला आणि मग पॅरलेसचा त्रास झाला, मग त्या आजारी आहेत. मग तेवढ्यामध्येच त्यांच्या चुलत दिराला सुद्धा अटॅक आला आणि त्यांचा मृत्यू झाला. अवघ्या एक दोन वर्षात झालेलं लग्न आणि मग त्यांचं पण दुःख ऐकलं. अशा दोन तीन घटना मी ऐकल्या आणि म्हणजे त्यावेळेसच असं वाटत होतं की ती भयानक म्हणजे घटना घडतायत की शेवट कुणाचा एखादा कसा येईल आणि सांगता येणार नाही. म्हणजे आपण आपण कसे बिंदास राहतो ना की उद्या आपण काय करणार आहेत किंवा भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे आपण आपल्या योजना आखून ठेवलेल्या असतात. पण नियती आपल्या हातात नसते, वेळ आपल्या हातात नसते. कधी कोणाला वाईट वेळ येईल, कधी काय होईल हे खरंच काही सांगता येत नाही. आणि अवघ्या चार आठ दिवसामध्ये तर याच वातावरणामध्ये असल्यामुळं डोकं ना खूप म्हणजे असं जड जड वाटते. एकाच विचारावर जास्त त्या त्याच वातावरणामध्ये असल्यामुळं मग उदास वाटत होतं आणि ह्या कारणामुळेच मी व्हिडिओ बनवला नाही. आणि आता असं वाटलं की जे माझ्या मनामध्ये घालमेल चाललेली आहे ते तुमच्या पुढं बोलावं. आणि मग या या ज्यावेळेस पार्लरमध्ये या घटना घडलेल्या त्याच वेळेस मी ठरवलं होते की थोडंसं आपण बोलूया आणि आपल्या मित्रमैत्रिणींना वगैरे सांगूया की आयुष्य खरंच आपल्याला एकदाच मिळतं, तर मग आपण ते आनंदाने जगूया, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करूया आणि सर्वात मोस्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नातेवाईकांना त्यांना वेळ देऊया. आणि आपण जे ज्यांच्याविषयी वगैरे प्रेम दडलेलं असतं ते प्रेम आपण वेळेवरती व्यक्त करूया. कुणावरती राग न धरता माफी माफी त्यांना देऊया. म्हणजे अशा प्रकारचे हे सांगण्यासाठी असं वाटलं की खरंच म्हणजे आणि ह्या वेळेपासनं ना खरं म्हणजे असं वाटतं की आयुष्य खरंच आपण म म्हणजे जगे जगलं पाहिजे. कारण की अशा ह्या घटना ऐकून ना डोक्यामध्ये असं चाललेलं आहे की बापरे, कधी वेळ कुणाची कशी येईल काही सांगता येत नाही. त्यामुळं उदासीनमध्येच का असेना मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवला. आणि खरंच आपण सगळे आयुष्य हे आपण आनंदाने जगूया. आणि ह्या सगळ्या जे वातावरण चाललेलं आहे, जे विचार माझ्या डोक्यामध्ये चाललेले आहेत त्याच्यावरती मला बार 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 एक गाणं नक्की आठवतं बरं का. आणि त्या गाण्याप्रमाणेच आता आयुष्य झालेलं आहे असं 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 वाटते. आणि त्यामुळे मी ते गाणं थोडंसं एका कडव्यामध्ये थोडंसं गुणगुणणार, तुम्हाला दाखवणार आणि आपल्या आयुष्याच्या घडामोडी त्याच्यासोबतच कशा दडलेल्या आहेत हे तुम्ही त्याच्यासोबत समजू शकता. तर गाण्याचे बोल आहेत, हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो जो है समा Kal Ho Na Ho. तर खरंच ह्या गाण्याप्रमाणेच आता सध्या सत्य परिस्थिती झालेली आहे आणि ती सारखी सारखी डोक्यात चाललेली आहे. पण आपल्याला याच्यातनं मार्ग काढावाच लागेल, कसं की नेहमीच मी म्हणते की वेळ थांबत नाही कुणासाठी आणि निसर्गाचा काहीतरी जादू आहेत की जेणेकरून आपल्याला काही वाईट आठवणी जरी असतील तर त्यावर विसर पाडणारा किंवा त्यावरती पांघरून कसं टाकणार हे आपल्याला निसर्ग आपल्यावर आपोआपच आपल्याला कार्यरत करत असतं. त्यामुळं प्रत्येक दुःखातनं, प्रत्येक अडचणीतनं आपण बाहेर निघूया आणि आपलं हे जे आपल्याला एक देणगी मिळालेली आहे, हे जादुई आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे, ते आयुष्य आपण पुरेपूर जगण्याचा, आनंदून जगण्याचा प्रयत्न करूया. तर एवढंच मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.